सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिन्नर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस तीस या निवडणुकीच्या निमित्त निमित्ताने होणाऱ्या या जाहीर सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, खास करून उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आदरणीय डॉक्टर नितीनजी भानगुडे पाटील, nashikचे माजी महापौर माजी आमदार आदरणीय वसंतभाऊ गीते, nashikचे माजी महापौर आदरणीय विनायक भाऊ पांडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय डीजी भाऊ सूर्यवंशी, त्यांच्याबरोबर आलेले सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्वच घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, नेते, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय आदरणीय प्रमोद ताता चोथवे, सर्वच सर्वच तीस उमेदवार,
Hello, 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 check.
सर्वच आदरणीय बाळासाहेबजी वाघ, गोविंदराव लोखंडे, राजारामजी मुरकुटे, विनायकजी सांगळे आणि सर्वच व्यासपीठावरील उपस्थित सर्वच पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बंधूंनो, निवडणुकीला दोन दिवस राहिले आणि आपण काय केलंय आणि आपण काय करणार आहे यासाठी सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे म्हणून ही सभा आज आयोजित केलेली आहे.
योगायोगाने आजच बानगुडे पाटलांची तारीख आहे, त्यांनी आजचीच दिली आणि म्हणून दोन्ही सभा एकत्र करण्याचा योग आपल्या सर्वांना आला. दोन हजार सोळा साली अशीच नगरपालिकेची निवडणूक मोठ्या उत्साहात आणि संघर्षात पार पडली आणि त्यावेळी तुम्ही सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाच्या बळावर आपल्या सिन्नर नगरीचं काहीतरी कारण चांगलं करावं यासाठी जी ताकद दिली, त्यासाठी आम्ही पाच वर्ष सतत सर्वांनी मिळून प्रयत्न केले. तसंच सिन्नर नगरपालिका ही प्रथमच ब वर्ग झाली होती, निधी अपुरा होता. बावन्न स्क्वेअर किलोमीटर जागेत ही पसरलेली नगरी बऱ्याच अंशी लोकांना अडचणी निर्माण होत्या, गटारी नव्हत्या, रस्ते नव्हते, एक बकाल स्वरूप या शहराला आलं होतं. अशा परिस्थितीत नगरपालिकेची सत्ता किरणजी डगळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवकांनी ताब्यात घेतली. मी सर्वच सांगणार नाही, परंतु काही ठळक वैशिष्ट्ये जे कामं केली त्याबद्दल बोलणार. सिन्नर नगरपालिकेच्या हद्दीत चाळीस किलोमीटरचे रस्ते आणि चाळीस किलोमीटरच्या गटारी या त्या पाच वर्षाच्या काळात झालेल्या आहेत. त्याचबरोबर ओपन स्पेसची सुशोभीकरण, मला वाटतं आपल्या भागासाठी सर्वात महत्त्वाची योजना जी होती ती सरदवाडीचा डावा कालवा जो घाणीचा साम्राज्य झाला होता, त्या डाव्या कालव्यात पाईप टाकून जॉगिंग ट्रॅक तयार करणं आणि तो मला वाटतं एक महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या त्या काळात झाला. त्याचबरोबर छोटे मोठे कामं करत असताना एक महत्त्वपूर्ण काम मला वाटतं या नगर परिषदेच्या सर्वच सदस्यांनी मिळून केलं आणि ते म्हणजे घरपट्टीच्या बाबतीतचा निर्णय. सिन्नर नगरपालिकेची घरपट्टी पाच कोटी साठ लाख रुपये वार्षिक होती.
परंतु मूल्याधारित कर प्रणालीमुळे घरपट्टी सर्वसामान अशी नव्हती आणि म्हणून मग एक निर्णय घेतला आणि भाडेपट्ट्यावर, भाडे तत्वावर वार्षिक भाडं काय असेल या तत्वावर घरपट्टी आपण लागू करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी सुरुवातीला विरोध केला, असं होऊ शकणार नाही घरपट्टी, परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी असतील, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून ती घरपट्टी वार्षिक भाडे मूल्यावर केल्यामुळे जवळपास वीस टक्क्यापासून ऐंशी टक्क्यापर्यंत ही सर्व लोकांची घरपट्टी कमी झालेली आहे. परंतु त्यामुळे नगरपालिकेचं काहीच नुकसान झालं नाही. उलट महाराष्ट्रात प्रथमच ड्रोनने सर्वे करून सर्वच प्रॉपर्ट्या या घरपट्टीच्या आणि सर्वच प्रॉपर्ट्या आपण टॅक्सच्या अंतर्गत घेतल्या आणि त्यामुळे जवळपास सात कोटी ऐंशी लाख रुपये घरपट्टी वसूल व्हायला लागली. तसंच दिव्यांग बांधवांसाठी कुठेतरी मेळावा घेऊन खर्च होत होता, परंतु आम्ही सर्व एकत्र बसलो, सर्वच नगरसेवकांनी साथ दिली आणि सर्व नग दिव्यांग बांधवांना एकत्र बसून त्यांच्याशी विचारविनिमय करून त्यांना सांगितलं की तुम्ही सिनियरिटी प्रमाणे लिस्ट करा आणि त्यांनी जी यादी केली त्याप्रमाणे प्रत्येक दिव्यांग बांधवांना चाळीस हजार रुपये रोख या स्वरूपात आम्ही त्यावेळी दिले होते. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला नव्हता, परंतु सिन्नर नगर परिषदेने निर्णय घेतला होता की जे आपल्या सैन्यामध्ये काम करतात त्यांच्यासाठी घरपट्टी ही माफ असावी म्हणून साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंतचे प्रत्येकाचा प्रॉपर्टी टॅक्स, तो माजी सैनिक असो किंवा आता सर्व्हिसमध्ये असो, त्यांची घरपट्टी साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत आपण माफ केली. त्याच्यानंतर दोन तीन वर्षानंतर शासनाने तो निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आपण काळाच्या पुढे जाऊन कामं करत राहिलो. अडचणी खूप होत्या, परंतु आपण त्यातून मार्ग काढत काम करत राहिलो आणि मला असं वाटतं की बऱ्याच अंशी काम पूर्णत्वास जात नाही असं का दिसतं, त्याचप्रमाणे शहर वाढत चाललंय. आणि आता तुम्ही पाहिलं की हे चार वर्ष नगरपालिकेत बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे कामं झाली नाहीत.
आणि शहर वाढत चाललंय. जे रस्ते आपण सोळा सतरा साली केले ते आता परत खड्डेयुक्त झालेले आहेत. त्यांना खड्डेमुक्त करणे, जे रस्ते झाले नाहीत त्यांना रस्ते परत करणे आणि जे नवीन वाढलेले आहेत त्याच्याबाबत लक्ष देणं, या सुद्धा गोष्टींशी आपल्याला करण्याची गरज आहे आणि त्यासाठी मेहनत करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जे उमेदवार दिलेले आहेत हे सर्वच तरुण तडफदार असे उमेदवार दिलेले आहेत की जे मेहनत घेतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे कामं करू शकतील. तसं पाहायला गेलं तर मी भाषणामध्ये बोलताना कधी टिपका टिप्पणी करत नाही, परंतु आजच माजी खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांची एक क्लिप आली. मी प्रथमतः हेमंतप्पांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी कुणासाठी तरी प्रचाराचा नारळ फोडला, कारण आपण कुणाचा प्रचार करायचा हे कधी माहित नाही, माझा अनुभव आहे. फक्त स्वतःसाठी काहीतरी करायचं, स्वतःसाठी मत मागायचे आणि दुसऱ्यांच्या निवडणुका आल्या का गायब व्हायचं, ही त्यांची पद्धत आहे. परंतु यावेळेस नामदेवभाऊ लोंढे भाग्यवान आहेत का मला माहित नाही की नामदेव भाऊ, मला नाही वाटत नामदेव भाऊंसाठी केलं, त्यांनी भारतीय जनता पक्षासाठी ती क्लिप काढलेली आहे, कारण ती क्लिप त्यांनी तयार केलेली आहे. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही दीड वर्षात काय केलं, तुम्ही काळजी करू नका आप्पा, माझं काम मी करणार आहे. मला मीटिंगला बोलवत नसतील तर टक्केवारी मी घेत नाही म्हणून मला मीटिंगला बोलवत नाही. पाच वर्ष काम करत असताना कोणताही एक्स्ट्रा निधी न येता फक्त जो निधी येतो त्याच्यातून आम्ही कामं केलेली आहेत आणि तोच निधी व्यवस्थित वापरल्यावर काय करू शकतो हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की खासदार झाल्यानंतर चार पोटा कॅबिनचे दवाखाने या शहरासाठी मी मंजूर करून घेतले नॅशनल हेल्थ मिशन मधून. ज्या दिवशी आचारसंहिता लागली त्याच दिवशी त्याचं भूमिपूजन होणार होतं. ते पोटा कॅबिनचा त्याचं वैशिष्ट्य असं आहे की सकाळ संध्याकाळ तिथे डॉक्टर असणार आहेत, पेशंटला तपासणार आहेत आणि त्याचबरोबर मोफत औषधं देणार आहेत. ते चार ठिकाणं आंबेडकर नगरमध्ये एक, काजीपुऱ्यामध्ये एक, वायुवेशीच्या बाहेर एक आणि I T I जवळ एक, असे चार ठिकाणं त्याच्यातून निवडलेले आहेत आणि त्या चार ठिकाणी त्या कॅबिन बसणार आहेत. मला वाटतं ही आचारसंहिता संपल्यावर दोन महिन्याच्या आत ते दवाखाना चालू होणार आहे आणि सिन्नर शहरातील गोरगरीब लोकांसाठी ती व्यवस्था कायमस्वरूपी होणार आहे. तसंच मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सिन्नर मध्ये एम I D सीतील कामगारांसाठी ई एस I सीचा शंभर बेडेड दवाखाना हा मंजूर झालेला आहे. तुम्हाला nashikला जायची आवश्यकता राहणार नाही. मुसळगाव येथे तो दवाखाना होणार आहे. तसंच निधी निधीचा काय विषय नाहीये. सिन्नर शहराच्या कचऱ्यासाठी जो वेस्ट टू कोल, कचऱ्यापासून कोळशाची निर्मिती करणे, या प्रकल्पासाठी चार कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि नगरपालिकेला कायमस्वरूपी उत्पन्न त्याच्यातून मिळणार आहे. ती फाईल शेवटच्या मीटिंगसाठी राहिलेली आहे आणि आता आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे, परंतु ती एक चार कोटीची फाईल झाली की आपल्या नगरपालिकेतील कचरा तो संपेलच संपेल, परंतु एम I D C मधला कचरा जो आहे त्याचा सुद्धा कोळशाची निर्मिती होऊन तो कोळसा विकून नगरपालिकेला उत्पन्न निर्माण निर्माण होईल. एका शाळेसाठी सी एस आर फंड मधून जवळपास अडीच कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहेत. म्हणजे काम करत नाही असं अजिबात नाही, परंतु तुमच्यासारखं काम कमी आणि जाहिराती जास्त, क्लिप काढणे आणि क्लिप टाकणे हा माझा धंदा नाही. त्यामुळे आपण काळजी करू नका. शासनाकडून आलेला एक एक रुपया हा तुमच्या सुखासाठी, समाधानासाठी खर्च होईल याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळेच मी आपल्या सर्वांना विनंती करतो, बोलण्यासारख्या खूप जरी गोष्टी असतील तरी मी थोडक्यात बोलतो. समक्ष बोलताना मी जास्त वेळ बोलत असतो, म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की मी या शहरात राहतो. पाणी नाही आलं तरी पहाटे पाचला लोक मला फोन करतात, मी प्रत्येक फोन घेतो. रात्री बाराला कोणी आजारी पडलं तर दवाखान्यात न्यायची व्यवस्था मी करतो. आणि फक्त पेपर पुढारी आणि राज राज दरबारी राजकारणी मी नाहीये, आणि त्याच्यामुळे थोडं भांडवल, बोलण्याचं भांडवल कमी आहे. काही लोकांकडे बोलण्याचं भांडवल जास्त आहे, ते जास्त बोलतात.
आणि जे कामं त्यांनी केले नाही ते मी केले म्हणून दाखवतात. त्याच्यामुळे माझं एकच आपल्याला सांगणं आहे की मी सिन्नरमध्ये राहतो, तुम्ही निम्म्या रात्री हाक मारली तर मी तुमच्यासाठी उभा आहे. मी आमदारही होतो, तुमच्या आशीर्वादाने खासदारही झालो, परंतु माझं काम मी सोडलेलं नाही. मी जे तुमचं काम करतोय सर्वसामान्य लोकांचं, ते असंच करत राहणार आहे. शेवटपर्यंत ते करायची ताकद परमेश्वराने द्यावी ही परमेश्वरांनी प्रार्थना करतो. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे ब्रीद होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर मी तसं म्हणतो की शंभर टक्के समाजकारण करायचं, राजकारण करताना फक्त निवडणुका आल्या त्यावेळीच राजकारण करायचं, बाकीच्या वेळेस राजकारण करायचं नाही. या नात्याने मी आजपर्यंत काम केलंय, इथून पुढे तेच काम करत राहणार आहे. आणि आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या दोन तारखेला शिवसेनेची निशाणी जी मशाल आहे, मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि एकोणतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना निवडून द्यावं. एक जागा आपण काँग्रेससाठी सोडलेली आहे, तिथे उमेदवार पंजा ही निशाणी आहे, तर त्यांनाही उमेदवारी दिलेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून हे सर्वजण उभे आहेत, त्यांना आपण सर्वांनी मतदान करून उपकृत करावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.